सर्व भाविक भक्तांना जय श्रीराम, जय माता दी. सालाबादाप्रमाणे याही वर्षी आमच्या धावडा नगरीमध्ये आई जगदंबेचा उत्सव फार मोठ्या थाटामाटाने पार पार पडणार आहे. तरी सर्व माझ्या बाहेरगावी गेलेल्या आया बहिणींना, नागरिकांना, गावातील सर्वांना ही एक विनंती आहे की आपले देवीची स्वारीची जी मिरवणूक आहे, जी स्वारी आहे, ते मंगळवारी रात्री अठरा तारखेला अठरा मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी रात्री आणि एकोणीस तारखेला सकाळी म्हणजे बुधवारी सकाळी या दिवशी असा हा उत्सव मोठ्या थाटामाटात पार पडणार आहे. तरी सर्व माझ्या बाहेरगावी गेलेल्या आया बहिणी, आई सुवासनी यांना सर्वांना नम्र विनंती आहे की त्यांनी अठरा तारखेला त्यांनी मंगळवारी गावात येण्याची कृपा करावी. तसेच
आख्यायिका काय या देवीच्या संदर्भातली?
हां, ह्या देवीची आख्यायिका अशी आहे भाऊ की सालाबा पूर्वीपासून ही आख्यायिका चालू आलेली आहे. ही आमची जी सालाबादाप्रमाणे नेहमीच ही उत्सव होतो आणि या या हा जो उत्सव आहे ह्या उत्सवासाठी आमच्या ज्या आया बहिणी बाहेरगावी, सासूरवाशीन ज्या परगावी किती लांब जरी असल्या तरी या दिवशी त्या घरी येऊन आमच्या आई जे आई जगदंबेचा नवस फेडतात, तिची ओटी भरतात खणा नारळाने आणि त्याचा नवस ही आई माझी आई जगदंबा पूर्ण करते. आणि केली. त्याचप्रमाणे माझ्या सर्व गावातील युवा तरुणांना सर्वांना ही नम्र विनंती आहे की माझ्या देवीच्या स्वारीला आणि देवीच्या स्वारीला नसून आपले जे विविध प्रकारचे स्वा रात्री रात्रभर जे स्वारी होतात त्यांना कोणत्याही प्रकारे गालबोट लागू नका देऊ. सर्वांना आपला आई जगदंबेचा उत्सव हा शांततेत पार पाडा. आपला मेसेज हा सर्वांपर्यंत चांगला द्या. आणि त्याचप्रमाणे माझे पत्रकार बंधू असतील, पारध पोलीस स्टेशनचे माझे सहकारी कर्मचारी असतील आणि गावातील सर्व युवा वर्गांना, तरुणांना मी आई जगदंबा समितीच्या वतीनं आणि सर्व गावकऱ्याच्या वतीनं हे आवाहन करतो की त्यांनी सर्वांनी इथं हजर राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. सर्व कार्यक्रम हा सुरळीत पार पाडील याची सर्व गावकऱ्यांनी सर्वांनी दक्षता घ्यावी. सर्वांना जय श्रीराम, जय माता.
जगदंबा माता की जय. प्रणाम. आपल्या सर्व देवी भक्तांना सूचित करण्यात येते की आपला धावडा तालुका भोकरदन जिल्हा जालना येथील जगदंबा माता उत्सव हा येणाऱ्या अठरा तारखेला सकाळपासून सुरुवात होणार आहे. तरी मी अमोल सिद्धेश्वर रायगावकर मंडळाचा एक कार्यकर्ता आहे, सदस्य आहे, थोडीशी सेवक आहे. तरी आपणा सर्वांना देवी भक्तांना अशी विनंती करतो की अठरा तारखेला आपण मोठ्या संख्येनं धावडा या ग्रामामध्ये देवीच्या स्वारीच्या उत्सवासाठी अवश्य या या आणि देवीच्या कार्यक्रमाची रूपरेषा सकाळी आपल्याला अठरा तारखेला सकाळी आठ वाजता आपल्या देवीचे अलंकार पूजा राहील. नऊ वाजता आपला विडा उचलणे, जे आपण सुपाऱ्या वाटप करतो त्यांना आपण विडा उचलणे असं म्हणतो, ते विधिवत विडे देण्यात येतील. त्याच्यानंतर आपल्या पारंपरिक ज्या वटी भरण्याचा कार्यक्रम राहतो, मानापानाच्या वटी ज्या असतात त्या महिला मंडळी भाविक येऊन आपल्या देवीच्या वट्या भरतात. त्याच्यानंतर आपलं संध्याकाळी सातच्या दरम्यान गणपती गणपतीचं सोंग, चोराचे सोंग आणि महादेवाचे सोंग, अस्वलाचे सोंग असे विविध प्रकारचे जे सोंग आहे ते सोंग निघतात, स्वारी निघते. त्याच्यानंतर आपले एकोणावीसला सकाळी सकाळी एकोणावीस तारखेला चार वाजता ब्रह्ममुहूर्तावर आपल्या देवीच्या स्वारीचं आगमन या धावडा नगरीत होणार आहे. आणि धावडा नगरीमध्ये साडेचारला आपले प्रदक्षिणा होईल, गाव प्रदक्षिणा होईल. तरी सर्व देवी भक्तांनी आपल्या धावडा ग्रामास हा जो उत्सव आहे हा जवळपास निजाम काळापासून चालू आहे असं मान्यता आहे. निजाम कालातही त्याची नोंद होती. तिथे निजाम कालातूनही काही खर्च म्हणजे आपल्याला अनुदान भेटत होतं. निजामही त्या काळात आपल्या या उत्सव समितीला काही ना काही भेट देत होते अशी नोंद पूर्वज सांगत आहे. तरी हा आपला पारंपरिक उत्सव आता येणाऱ्या अठरा तारखेला म्हणजे अठरा मार्चला सकाळपासून सुरू होणार आहे. तरी एकोणीस तारखेला आपल्या देवीची सांगता होणार आहे. तरी सर्व भाविकांनी याची नोंद घ्यावी आणि जास्तीत जास्त संख्येनं आपल्या ग्रामदेवतेला अवश्य भेट द्यावी.